कर्जत नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठीचं प्रभागनिहाय आरक्षण आज जाहीर करण्यात आलं. कर्जत येथील रॉयल गार्डन येथे प्राधिकृत अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी भारत वाघमारे आणि नगर परिषदेचे मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांच्या उपस्थितीत ही प्रक्रिया पार पडली. यावेळी कर्जत नगरपालिकेच्या दहा प्रभागांमधील एकूण एकवीस जागांसाठी आरक्षण निश्चित करण्यात आलं. जाहीर झालेल्या आरक्षणानुसार यंदाच्या निवडणुकीत पुन्हा एकदा महिलांचं राज येण्याची चिन्ह स्पष्टपणे दिसत आहेत. आरक्षणावर एकदा नजर टाकली तर प्रभाग क्रमांक एक ओबीसी महिला सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक दोन ओबीसी महिला सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक तीन ओबीसी महिला सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक चार एस सी महिला सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक पाच एस टी महिला सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक सहा सर्वसाधारण महिला सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक सात ओबीसी आणि सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक आठ एस सी आणि सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक नऊ ओबीसी सर्वसाधारण महिला. तर प्रभाग क्रमांक दहामधून तीन उमेदवार रिंगणात असणार आहेत. एस सी महिला, ओबीसी आणि सर्वसाधारण महिला अशा प्रकारचं हे आरक्षण आहे. आरक्षणाच्या घोषणेनंतर कही खुशी कही गम असं चित्र तयार झालंय. या आरक्षणामुळे आता खऱ्या अर्थानं राजकीय रणधुमाळीला सुरुवात झाली असून सर्वच राजकीय पक्ष आणि संभाव्य उमेदवार आपल्या रणनीती आखण्यास व्यस्त झालेत.
आत्ताच आपण बघितलं का कर्जत नगरपालिकेतील प्रभागातील आरक्षणासंदर्भातली सोडत नुकतंच या ठिकाणी पार पडली आणि या सोडतीमध्ये एक महिला राज पुन्हा एकदा कर्जत नगरपालिकेवरती आलेलं आहे. नक्कीच एक चांगली गोष्ट आहे का महिलांना चांगल्या प्रकारची संधी या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. मी महाराष्ट्र शासनाचे आणि सर्वांचे आभार देखील मानेल की महिला सक्षमीकरणासाठी आपण प्राधान्य देत आहे. चांगली गोष्ट आणि चांगल्या प्रकारचा विकास येत्या काळामध्ये कर्जत नगरपालिकेमध्ये होईल. प्रभाग क्रमांक दोनमध्ये दोन हजार चौदापासून आम्ही त्या ठिकाणी लढत होतो, दगडावरती शेती पिकवण्याचं काम त्या ठिकाणी करत होतो आणि चांगल्या प्रकारचा विकास कशा पद्धतीचा विकास असेल तुम्ही प्रभाग क्रमांक दोनमध्ये येऊन बघू शकता का चांगल्या प्रकारचे रस्ते असेल, गार्डन असेल, त्या ठिकाणच्या सुखसुविधा असतील, पाणीपुरवठ्याची योजना असेल, अशा चांगल्या चांगली कामं आम्ही प्रभाग क्रमांक दोनमध्ये करण्यामध्ये यशस्वी झालो. दोन नंबर चौदा दोन हजार चौदाला माझी आई स्वतः निवडणुकीला त्या ठिकाणी सामोरे गेली, थोड्याफार मतांनी पराभवाला सामोरे जावं लागलं. त्यानंतर दोन हजार एकोणीसला मी स्वतः निवडणुकीला सामोरे गेलो, तेव्हासुद्धा थोड्याफार मतांनी पराभवाला सामोरे जावं लागलं. परंतु महायुतीच्या माध्यमातून स्वीकृत नगरसेवक म्हणून लढण्याची संधी मिळाली आणि एक चांगला प्रकारचा विकास कर्जत नगरपालिकेमध्ये करता आला. त्याच माध्यमातून लोकांची सुद्धा इच्छा होती की संकेतदादांनी निवडणुकीला नगराध्यक्षपदाला सामोरे गेलं पाहिजे, परंतु आरक्षण आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्या कोणाला हस्तक्षेप करता येत नाही. त्याच पद्धतीने ओबीसी महिला हे आरक्षण कर्जत नगरपालिकेमध्ये पडलेलं आहे आणि त्या देखील त्या दृष्टीने सुद्धा आमची वाटचाल चालू आहे. महायुतीच्या माध्यमातून जी आमची पारंपरिक महायुती आहे, B J P, R P I आणि शिवसेना यांच्या माध्यमातून जो उमेदवार दिला जाईल त्या उमेदवाराचं आम्ही जोमाने काम करू असं या ठिकाणी आम्ही सांगतो. आणि एकवीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष या सगळ्यांना मी या ठिकाणी निवडणुकीसाठी शुभेच्छा देतो.
आज सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आजची आरक्षण सोडत सदस्यांची होती. या सोडतमध्ये प्रथमतः महिलांना प्राधान्य जास्त देण्यात आलेलं आहे. चांगली गोष्ट आहे. हे संविधानामध्ये लिहिलेलं आहे का जसं पुरुषाला जेवढा अधिकार आहे तेवढा महिलाला पण अधिकार आहे. त्याप्रमाणे महिलांना यात आणून नुसतं चूल आणि मूल याच्या न करताना त्यांना सामाजिक क्षेत्रामध्ये पण काम करण्याची चांगली संधी उपलब्ध होते. त्यामुळे सगळ्यांनीच एकमेकांनी काम करूया आणि कर्जत नगर परिषदेचं एक चांगलं चांगलं प्रशासन आपण आणून कर्जतच्या विकासासाठी महिला आणि पुरुष यांना जोडीला धरून एकमेकाला हातात घालून एक चांगलं आपण येणाऱ्या काळामध्ये चांगलं नगरपालिकेवर चांगलं एक चांगलं प्रशासन आणून आपण चांगलं काम करूया असे मी.
कर्जत नगर परिषदेचं आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि कर्जत शहरामध्ये एकवीस जागांसाठी आरक्षण आज जाहीर झालं आहे. त्यापैकी अकरा जागा या महिलांसाठी जाहीर झालेल्या आहेत. पण खंत एवढीच वाटते की कर्जत शहरात जो प्रॉपर शहराचा भाग आहे त्या शहरामध्ये एकही ओबीसी आरक्षण पडलेलं नाही आहे आणि अपेक्षित होतं की एखादा ओबीसी आरक्षण, ओबीसी नेतृत्वाला कुठेतरी संधी मिळेल, पण ते कुठेतरी खंत मनाला वाटतीये. आणि बाकीचे जे बाजूचे प्रभाग आहेत त्या प्रभागांमध्ये ओबीसी महिलांचं आरक्षण पडलंय. इथून मागे ओबीसी आरक्षण हे शहरामध्ये पडत होतं, पण ह्या वेळेस कोणत्याही प्रकारचं ओबीसी आरक्षण महिलांचं पडलेलं नाहीये. त्याच्यासाठी खूप खंत वाटते आणि होप की पुढे जाऊन काहीतरी याच्यामध्ये चांगल्या प्रकारे घडेल.
नमस्कार, मी विनीता बळवंत घुमरे, माजी नगरसेविका, कर्जत. आज आपल्या इकडे कर्जत नगर परिषदेच्या सर्व सर्व प्रभागाची सोडत आज जाहीर झालेली आहे आणि जाहीर झाल्यानंतर हे जाणीव होते की परत एकदा कर्जत शहरामध्ये महिला राज येणार आहे. बरेच ठिकाणी महिला आरक्षण पडलेलं आहे आणि महिलांना जास्ती करून प्राधान्य दिलं जात आहे, याचा खूप मनस्वी आनंद होतो. जसं आपण देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी हेही आपल्या कार्यातून महिलांना प्राधान्य देतात, तर ते इथे स्थानिक पातळीवरही महिला प्रत्येक बरेच ठिकाणी आपल्याला आरक्षण पडलेलं दिसतंय, त्यामुळे खूप बरं वाटतं. तसंच आता बरेच वर्षापासून काही जणांनी आपापल्या प्रभागात इथे इलेक्शनच्या दृष्टिकोनातून तयारी केलेली आहे, पण ज्यांना त्या प्रभाग रचनेमध्ये कुठले दुसरं आरक्षण पडलं असेल किंवा त्यांनी त्या बसत नसतील तर त्यांचा थोडाफार हिरमूस होणं शक्य शक्य आहे. पण जरी जो कोणी असेल त्यांचा प्र त्यांचा तिकडे उमेदवार असेल तर प्रत्येकाने झोकून देऊन मनापासून काम केलं पाहिजे, जेणेकरून चांगले उमेदवार नगर परिषदेत येतील आणि नगर परिषदेचं कामगार जनतेच्या सेवेसाठी खूप छान पद्धतीने पार पडेल आणि जनते सेवाभूक नगर परिषद अशी पुढे निर्माण होईल, ह्याच्यासाठी मी सर्वांना शुभेच्छा देते.
Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.